बळीराजाच्या खांद्याला खांदा लावून काबाड कष्ट करणाऱ्या बैलाप्रती सद्भावना व्यक्त करणारी व त्याचे आत्मकथन करणारी हृदयस्पर्शी कविता समजुनी मजला घेशील का? समजुनी मजला घेशील का? गाय आमुची माय माऊली तिच्या चौधरी जन्म घेतो. गाय आमुची माय माऊली तिच्या चौधरी जन्म घेतो. तुझ्याच साठी एकनिष्ठेने रोज वावरी मरमरतो. तुझ्याच साठी एकनिष्ठेने रोज वावरी मरमरतो. उतारवयातही या सर्जावर प्रेम असच रे करशील का? उतारवयातही या सर्जावर प्रेम असच रे करशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? नको रे मजला पुरण पोळी पुरेशी गवताची काडी. नको रे मजला पुरण पोळी पुरेशी गवताची काडी. कत्तलखाने वाट पाहतीर खेळण्या रक्तांची होडी. कत्तलखाने वाट पाहतीर खेळण्या रक्तांची होडी. तुझ्या रे या सर्जाची राजा कत्तल होऊ देणार का? तुझ्या रे या सर्जाची राजा कत्तल होऊ देणार का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? विज्ञानाने कळस गाठले यंत्रतंत्रे निर्माण केली. विज्ञानाने कळस गाठले यंत्रतंत्रे निर्माण केली. बैलगाडी नांगरफन रे सांग ना आता कुठे गेली? बैलगाडी नांगरफन रे सांग ना आता कुठे गेली? माझ्या रया पोळ्याची जागा ट्रॅक्टर आता घेईल का? माझ्या रया पोळ्याची जागा ट्रॅक्टर आता घेईल का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? भीती रे मजला खाऊन घेती माझ्याच रे अस्तित्वाची. भीती रे मजला खाऊन घेती माझ्याच रे अस्तित्वाची. अश्रू माझे दाटून येती आतुरता रे पोळ्याची. अश्रू माझे दाटून येती आतुरता रे पोळ्याची. सांग स्वप्नीला तूच मला रे पुढचा पोळा भरेल का? सांग स्वप्नीला तूच मला रे पुढचा पोळा भरेल का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? माने खालुनी पाठीवरुनी हात तू फिरवशील का? माने खालुनी पाठीवरुनी हात तू फिरवशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का? हे मालका तूच पालका समजून मजला घेशील का?